जय हनुमान झरेवाडी विरुद्ध खेडशी संघ. पिंपळेश्वर खेडशी हा संघ चार नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. खेडशी संघाचा पाहूया काय होतंय ते. झरेवाडी संघाचा एक चढाईवीर अभि मध्य रेषेवरून थांबलेला आहे. मला वाटतं बोनस मार मारण्यात यशस्वी झालेला आहे. पंचाने मान्य केला आणि या ठिकाणी थर्ड रेड आहे, तिसरी चढाई, डुअर डाय रेड आहे. पाहूया काय होतंय ते. मैदानाच्या बाहेर झरेवाडी संघाचा पुन्हा एकदा अभि या ठिकाणी चढाई करतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, पुन्हा एकदा पकडण्याचाही प्रयत्न केलेला मध्यरेषकाने आणि एक खेळाडू बाद केलाय खेडशी संघाचा. यानंतर होणारा सामना आहे जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध एस के स्पोर्ट पाली. जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध एस के स्पोर्ट पाली, दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे.
आता आहे चांगलं आमच्या. ते रे मोरगावला आले. एसकेवालीच गेले सगळे. सोनू गेले ते सगळे कोण? सोनू कोणच्या सगळे कोणच्या
जय हनुमान झरेवाडी संघाचा पुन्हा एकदा उंचपुरा असा खेळाडू.
नाही, ते पोत होते. ते काय
पाहूया, पाच खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत या ठिकाणी आणि
कधी बघा.
खेडशी संघाचा खेळाडू चांगला असा मोहरा टिपला झरेवाडी संघाचा. यानंतर होणारा सामना आहे जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध एस के स्पोर्ट पाली. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध एस के स्पोर्ट पाली, दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दोन्ही संघांनी सज्ज राहा मैदानाच्या बाहेर. जय हनुमान झरेवाडी संघाचा पुन्हा एकदा अभि मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे. पाहूया, मला वाटतं बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, पंचांनी तो मान्य केलेला आहे. खेडशी संघाचा आठ नंबरचा खेळाडू चढाई संपून आपल्या संघाकडे परत. पुन्हा एकदा जय हनुमान झरेवाडी संघाचा अभि.
कालिदास कालिदास.
थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die raid आहे. पाहूया सहा नंबरचा खेळाडू आहे खेडशी संघाचा आणि पाहूया काय होतंय ते. मला वाटतं एक तर खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर स्वतः मैदानाच्या बाहेर जायची अशी स्थिती आहे. दोन्ही कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई आहे. पाहूया काय होतंय ते. खोलवर अशी मध्य रेषेमध्ये दोन्ही कोपऱ्याकडे लक्ष ठेवून चाललेली चढाई आणि मला वाटतं एक खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर स्वतः बाद व्हायचा आहे, हा निर्णय ठरलेला आहे.
दोन आठ. झरेवाडी आठ, खेडशी दोन.
दरम्यान या ठिकाणी सामन्याला स-, सुरुवात झालेली आहे आणि झरेवाडी संघ हे सांगत असताना पाहूया काय होतंय ते. मला वाटतं सुपर टॅकल, दोन पो-, गुण मिळवलेत आपल्या संघासाठी. खेडशी संघाचा खेळाडू चढाई करतोय. मला वाटतं बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता. बोनस आणि खरोखर पंचांनी मान्य केलाय बोनस. झरेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते. मध्यरेषेकडे येऊन थांबलेलं आहे. काही सेकंद, तीस सेकंदाची चढाई असते आणि ते सेकंद बघतोय चढाई संपून आपल्या संघाकडे. शेवटची पाच मिनिटं सामना संपण्यासाठी. गुणफलक आहे पाच दहा, पाच जुने दहा, पाच दहा असा गुणफलक आहे. जय हनुमान दहा गुण.
आणि मला वाटतं या ठिकाणी झटापट पाहायला मिळत आहे. काही सेकंद बाकी आहेत एंट्री संपण्यासाठी आणि मला वाटतं हे संपलेलं आहे या ठिकाणी. सुपर टॅकल बाबू, बाबूला धाडला मैदानाच्या बाहेर.
तुमचे कधी आहे रे? कोण? याला एकच द्या म्हणून वाब्याला एकच जाऊ दे.
चार मिनिटं बाकी आहेत, पाहूया निर्णय कसं. चार मिनिटं बाकी आहेत आणि काय होतंय ते पाहूया. या ठिकाणी अभि जय हनुमान झरेवाडी संघाचा चढाई वीर आहे, उंच भरो असा खेळाडू आहे.
कालीच्या पुढे
यानंतर होणारा सामना आहे जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध एस के सोट पाली. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे.
मॅचला फालतूगिरी केला नाही तिथेच. कालीचं काय सांडलं?
तीन मिनिटं बाकी आहेत शेवटची सामना संपण्यासाठी. निर्णायक अशी तीन मिनिटं बाकी आहे
हो भेटायला जा कॉमेडी करायचा तो माईक जा. अरे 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 आई शपथ.
आणि खरोखर एक चांगली अशी पकड.
आई अरे सोडा जा पटकन मेलो.
तिसरी चढाई या ठिकाणी do direct आहे आणि सुपर टॅकल ऑन आहे यांच्यासाठी सुद्धा. मला वाटतं पाहूया काय होतंय ते.
मजा येणार आता.
Do direct आहे आणि करो या मरो अशी स्थिती आहे या या खेडशी संघाच्या खेळाडूसाठी. आणि काय होतंय ते पाहूया. हे सांगत असताना सुपर टॅकल ऑन होता आणि खरोखर
अरे हम्म.
त्यामध्ये घेतोय काली एंट्री आहे काली.
खेडशी संघाचा खेळाडू पाहूया काय होतंय ते या ठिकाणी. खरोखर संघाची दारोमदार याच्यावर आहे आणि हे सांगत असताना आज खरोखर बाद झालेला आहे. एकच मिनिट बाकी आहे शेवटचा सामना संपण्यासाठी. बाबू कळंबटी जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध एस के सोट पाली दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार, अंतिम पुकार. तिसरी चढाई do or die raid आहे या ठिकाणी.
लास्ट शेवट
बाबा तिकडे बाहेर बोला हा तर अरे स्वतः बाहेर पडतो वाघरीला बाहेर पडा.
हाजीला बाहेर उठवलं
वाघ बाहेर बनवतो म्हणा बोलतो.
सोळा दहा अकरा सतरा दहा झरेवाडी सतरा आणि खेडशी दहा.